Good morning, Shri Swami Samarth. तुमचं स्वागत आहे आपल्या साई स्वामी ब्लॉगमध्ये. तर आज मकर संक्रांत, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सणासुदीला प्रत्येकाच्या घरात ही धावपळ चालूच असते. तर आज मकर संक्रांत, मकर संक्रांत सगळ्यांच्या घरी खूप आनंदाने करतात आणि तिळगुळ बनवतात, तीळ वाटतात. तर आम्ही काही तिळगुळ बनवलेले नाहीये. आमच्या घरी आमचे आजोबा वारले होते आणि तेव्हापासून आम्ही सण काय हा साजरा केला नाहीये. पण आता नवीन वर्ष आहे, तर ह्या वर्षी आम्ही संध्याकाळी पुरणपोळी बनवू. आमच्या घरी पाहुणे पण येणार, त्याच्यामुळे आता नाही बनवत, आम्ही संध्याकाळी बनवणार आहे. स्वामी सकाळीच लवकर उठतो, त्याला म्हणजे अशी झोपच नाही असं म्हटलं तरी चालेल. सकाळी सकाळी त्याचं रडणं सुरू होतं, त्याच्यामुळं असं होतं काम करावा का याला घ्यावा. पोरी पण झोपलेल्या होत्या, माझी भाची पण आली होती ना. आज सुट्टीचा दिवस म्हणजे त्यांचा आरामाचाच दिवस, त्यांची फुल एन्जॉय चालू असते. लवकर आवरणार नाही काही नाही, मग सगळं हळूहळू हळूहळू हळू कामं चालतात. त्यांच्यामुळं माझी देवपूजा पण आज राहून गेली होती. म्हटले अगं पोरीनी लवकर उठा, जेणेकरून मला देवपूजा करता येईल. मग आरूचं चाललं तर मम्मी आज मला नवीन कपडे घालायचे. म्हटले अगं घाल, छान नवीन कपडे घाल. आणि आज सण आहे म्हणजे सगळेजण नवीन कपडे घालणार. माझ्याकडे काळी साडी नाही आहे म्हणून मी ही घातली. आणि म्हटलं आज आपण साधासुधा स्वयंपाक करावा, त्याच्यासाठी मी काय आज जास्त काय हेवी नाही केलं, साधी बटाट्याची रशाची भाजी केली आणि भात लावला कुकरला. मग आत्या आल्या, आत्या म्हणे मी करते पोळ्या, तू आवर बाकीचं तुझं. मग मी सगळं पोरींना उठून दिलं, बिछाना आवरून घेतला, कारण की सकाळी सकाळी घरात पसारा असला का कोणी आलं का ते चांगलं नाही वाटत. आणि हमखास त्या टाईम पसारा असतो त्या टायमालाच हमखास कोणी ना कोणी येतं. आणि खरंच त्या नेमकं आमच्या इथे आले होते. आणि माझा सगळा बिछाना हा दिवाणमध्येच राहतो, वरती काहीच नाही राहत, त्याच्यामुळे सगळं आवरलेलं दिसतं. पूर्ण माझा हॉल मी क्लीन करून घेतला. आणि आत्या करत होत्या पोळ्या आणि मला रानभाज्या पण आणल्या होत्या आत्याने, म्हणे ती कर. मग त्याच्यासाठी मी मुगाच्या डाळीत केली ती भाजी. कढईत मुगाची डाळ चांगली शिजवून घेतली आणि त्याच्यामध्ये लसूण, लाल मिरच्या, हळद आणि त्या रानभाज्या सगळ्या मिक्स होत्या एकत्र, सगळी एकत्र भाजी होती ती केली, खूप टेस्टी झाली होती. आणि चवीनुसार मीठ, ती छान परतून घेतली आणि वाफेवरच केली. आणि रानभाज्या ह्या खूप छान लागतात.
आणि आज सुगड पूजन म्हणजे ही प्रत्येकाच्या घरी सुगड पूजन करतोच आपण. तर मी पण बाजारातून जाऊन सुगड पूजनसाठी लागणारं सामान घेऊन आली होती. आणि आई म्हणे मी झोपवते बाळाला, आंघोळ पण घालते. आई म्हणजे माझी आजी. मग तिनेच बाळाला आंघोळ घातली आणि तिनेच तिकडं झोपवलं. तर मी सुगड पूजन कसे करते तुम्हाला नक्की पहिल्यांदा सुगड पूजन करायच्या आधी आपले दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. म्हणजे कोणतीही पूजा असो पहिल्यांदा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, त्याला हळदी कुंकू व्हायचं, नंतरच कोणती पण पूजा मांडायची. आणि हे सगळं सामान मी बाजारातूनच आणलं. तुम्ही कसे सुगड पूजन करता तुम्ही नक्की सांगा मला. आणि पूजा करता करता मी किती टाईम उठली, कारण की बाळाला सांभाळून हे सगळं करायचं म्हणजे थोडं कठीणच आहे माझ्यासाठी तरी. आणि एक टाईम त्याला घेऊन बसली तर त्यांनी सगळी पूजा ओढून घेतली होती, परत मला पूजा मांडावं लागली सगळी. पण छान अशी फुलं, सफेद फुलं आणली होती मी बाजारातून. फुलं नसली तर कोणतीही पूजा केली तर ती वाटत नाही पूजा केल्यासारखी. आणि अशी झाली माझी सुगड पूजन. आणि तांदळावरच म्हणजे वाटीत तीळ ठेवले. कशी झाली सुगड पूजन तुम्ही नक्की सांगा. ना आजची देवपूजा पण बघा अशी केली मी. अशी केली मी सुगड पूजन. बघा, काही चुकलं असेल तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, पण मी अशीच करते नेहमी. आणि आता हे ना ब्लाऊज पीसने झाकून ठेवायचे, हे बोळके हे ब्लाऊज पीसने झाकून ठेवायचे.